जिल्ह्यातील जिंतूर शहरातील जिंतूर येलदरी महामार्ग रस्त्यावरील टिपू सुलतान चौक परिसरात नेहमी वर्दळीचे हे रस्ता आहे. मात्र दिनांक हा जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी या ठिकाणी आपण बघू शकता एच के जी एन म्हणून दुकान आहे, कन्फेक्शनरी आहे, या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याचे तक्रार या ठिकाणी फिर्यादी दिलावर पिरानी यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. दरम्यान या दुकानाचे मालक दिलावर पिरानी आपल्यासोबत आहे, यांचं याबाबत काय म्हणणं आहे, नेमकी ही चोरी कशी झाली हे त्यांच्याकडून आपण बघूया.
मोहम्मद दिलावर मोहम्मद इस्माइल पिरानी मेरा नाम है.
हाँ,
एच के जी एन दुकान में ये है.
अच्छा,
रात में साढ़े आठ बजे दुकान बंद कर गया था मैं.
हम्म,
सवेरे मालूम है कि दुकान माल ताला टूटे वाला था और चोरी हुई करके मालूम हुआ. वैसे मैं पुलिस स्टेशन गया, पुलिस स्टेशन में मैं जाके फरियाद लिखाया और पुलिस वाले आए, पंचनामा वो करे.
हाँ,
बाद में फिर उनकी इंक्वायरी चालू है सामान एक लाख से पचास साठ हजार से एक लाख के माल गया.
कौन सा कौन सा माल गया आपका?
गाय छाप, सूरज, क्रिस्टल गोल्ड पैक, पार्ले बॉक्स.
और अच्छा, कितने चोर थे कुछ अंदाज?
मालूम नहीं कितने चोर थे क्या थे क्या.
हाँ, अब पुलिस वाले से क्या बोलना है आपको?
पुलिस वाले से ये बोलना है कि रात में गश्ते पड़ाओ और ये देखो इंक्वायरी करो करके.
अच्छा. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास या परिसरातील या दुकानामध्ये चोरी झाल्याने सकाळच्या सुमारास जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांच्या पथकाने येऊन या ठिकाणी दुकानाची पाहणी व प्राथमिक पंचनामा केला असून या प्रकरणी जिंतूर पोलिसात अज्ञात चोरट्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. दरम्यान सकाळच्या सुमारास परभणी येथून श्वान पथक देखील पाचारण करण्यात आलेला होता, मात्र तो देखील या रस्त्याच्या पलीकडे जाऊन घुटमळून पुढे आलेला आहे. तसेच या या ठिकाणी असलेल्या अनेक नागरिकांच्या वतीने पण सांगण्यात येत आहे की एक वाहन जे की रात्री तीन ते चार चक्रा मारून या परिसरातून गेला असल्याचा संशय या परिसरातील नागरिकांकडून व्यक्त केले जात आहे. त्यामुळे संबंधित या व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाने तात्काळ या चोराचा तपास लावावं आणि माझा माल परत करून द्यावं अशी पोलिसांकडे यांनी विनंती केलेली आहे. पुढील भाग हाच आहे की आता पोलिसात या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. अज्ञात चोरट्याचा तपास लावण्यात पोलीस प्रशासन यात कधी याचा छडा लावण्यात किती पत यशस्वी होते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.